खरा पण आपल्याला सगळ्याला माहितीच होतं की एकोणतीस तारखेला धनांगे पडली ते येणार आहेत मराठे मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या इकडं मुंबईला येणार आहेत तर याची परिस्थितीची जाण अगोदर ठेवून केलं पाहिजे होतं असं माझं मत आहे धनांगे पाटील जे मागतायत ते जायज मागतायत नाजायज काही मागत नाहीयेत सरकारच्या मनात असेल तर नक्की शंभर टक्के हे सगळ्या गोष्टी करता येण्यासारख्या आहेत आपल्याला सगळ्याला मी प्रथम आपल्या माध्यमातून मी सांगू इच्छितो की आपल्याला सगळ्याला माहिती आहे की सरकार काय करतंय काय नाही करतंय किंवा त्याच्यामध्ये सिरियस आहे नाही आहे हे सगळं आपल्याला जाणीव आहे पण मी आपल्या माध्यमातून सरकारला विनंती करू इच्छितो की मराठा समाज मोठ्या प्रमाणामध्ये बेजार आहे मोठ्या प्रमाणामध्ये त्यांची मागणी जी काय आहे ते धरांगे पाटील मागतायत आणि माझी विनंती आहे आपल्या माध्यमातून की लवकरात लवकर ही मागणी पूर्ण केली पाहिजे अन्यथा ही परिस्थिती गणपतीच्या टायमाला अशी परिस्थिती उद्भवू नये आणि मराठ्यांचा अंत पाहू नये असं मी आपल्या माध्यमातून विनंती करतो खरं पण आपल्याला सगळ्याला माहितीच होतं की एकोणतीस तारखेला दराके पडली तर येणार आहेत मराठे मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या इकडे मुंबईला येणार आहेत तर याची परिस्थितीची जाण अगोदर ठेवून केलं पाहिजे होतं असं माझं मत आहे पण आता पण काही परिस्थिती आता बाहेर गेलेली नाहीये लवकरात लवकर सरकारने निर्णय घ्यावा तिथे येऊन धनंगे पटलाशी संपर्क साधावा आणि त्यांच्या मागण्या मान्य कराव्या बस अपेक्षित अपेक्षित काय आहे बा मी तुम्हाला अजून एकदा सांगतो की जरांगे पाठी जे मागताय ते जायज मागतात ना जायज काही मागत नाहीयेत सरकारच्या मनात असेल तर नक्की शंभर टक्के हे सगळ्या गोष्टी करता येण्यासारख्या आहेत आणि त्यांनी केल्या पाहिजे नाही आम्ही पण तेवढं अभ्यास करूनच जिथं बसले असतील ना आम्ही पण दुनियाभराच्या वकिलासोबत चर्चा करूनच जिथं बसलो असेल ना नाजायज माव कशामुळे घेऊन येईल आम्ही काहीच कारण नाही घेण्याचं शिवसेना कोणी काय म्हणत असेल हे बा मी मी नाही ऐकलं कोणी काय बोललेलं किंवा मी नाही टीव्ही पाहिली मी एक मराठा समाजाचा कार्यकर्ता आहे आणि मी समाजाच्या पाठीमागे खंबीरपणे उभा आहे मी आधी तर खासदार म्हणून किंवा काही कोणी कोणा पक्षाचा कार्यकर्ता म्हणून आलेलं नाही आहे मी एक मराठा समाजाचा माणूस आहे मी मराठी समाजाचा प्रतिनिधित्व करतो त्या आमच्या भागातून त्यामुळे मी इथं माझ्या समाजासाठी मी इथं बसलेलं आहे अजिबात नाही अजिबात नाही उद्धव साहेबांनी कधीही आम्हाला असं काही करू नका किंवा करा असं काही बोललेलं नाही शंभर टक्के आम्ही सर्व खासदार शिवसेनेचे आम्ही जनांक पाटलांच्या सोबत आहोत काय संबंध आहे खर तर त्या वकील आता याच्यामध्ये त्यांचा काय संबंध आहे पण उगीच्या उगीच कोणीतरी बोलतंय असं काहीतरी करतंय आणि वातावरण सगळं घाण करून टाकत काय संबंध त्यांना बोलायचा संविधानिक बोला ना मी अजून कुणाशी संपर्क साधलेला नाहीये मी नक्की संपर्क साधेल आणि सांगेल